मिरजेत प्रभाग क्रमांक 3 मध्ये आयोजित महाआरोग्य शिबिराला मोठा प्रतिसाद. महाआरोग्य शिबिरासोबत शेतकऱ्यांचे अनुदान, लाडक्या बहिणींचे बँक खाते केवायसी या सर्वांनी लाभ घ्यावा. SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या संकल्पनेतून आणि आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या मार्गदर्शनाने SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांसाठी प्रत्येक प्रभागांमध्ये महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये आज गर्डर विठ्ठल मंदिर, छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे प्रभाग क्रमांक 3 मधील नागरिकांसाठी आयोजित केलेल्या महाआरोग्य शिबिरात मोठ्या संख्येनं नागरिकांनी उपस्थित राहून याचा लाभ घेतला आहे. या शिबिराचे उद्घाटन माजी पालकमंत्री तथा आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नेत्या जयश्रीताई पाटील, भाजपाचे विधानसभा क्षेत्र अध्यक्ष काकासाहेब धामणे, ज्येष्ठ नेते सुरेशबापू आवटी, जिल्हा सरचिटणीस बाबासाहेब आळतेकर, सचिन जाधव, अजित दोरकर, संदीप आवटी, देवधन भोरे यांच्यासह प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Synergy multi speciality hospital, Miraj KIMS Ushakal hospital Sangli यांच्या विशेष सहकार्याने मोफत OPD तपासणी, ECG, haemoglobin तपासणी, ब्लड शुगर, रक्तदान तपासणी, रक्तदाब तपासणी, स्तन आणि गर्भाशय कर्करोग तपासणी, डोळे तपासणी, मोफत मूलभूत औषधे वाटप करण्यात आली. या शिबिरासोबतच आयुष्मान भारत योजना नोंदणी, नवीन मतदान ओळखपत्र, पदवीधर निवडणूक मतदार नोंदणी, सार्वत्रिक निवडणूक मतदार नोंदणी, ई श्रम कार्ड नोंदणी, नवीन आधार कार्ड अथवा दुरुस्ती, नवीन पॅन कार्ड अथवा दुरुस्ती, उद्यम आधार नोंदणीही करण्यात आल्या. प्रभाग क्रमांक 3 मधील नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून या महाशिबिराचा लाभ घेतला.
आज आपल्या SANGLI जिल्ह्यामध्ये आपले सर्वांचे लाडके पालकमंत्री दादा यांच्या पुढाकारानं आरोग्य शिबिराचं नियोजन केलेलं आहे. आज गर्डर मंदिर शिवाजी पुतळ्यापाशी याचं शिबिराचं मला वाटतं तिसरं का चौथं पर्व ह्या जिल्ह्यातलं आपलं चालू होतं आणि हे पर्व करत असताना निश्चितच माता बहिणी असतील, कोण असतील, त्यांची सगळी आरोग्य शिबिर, त्यांची चिकित्सा सगळं करून आपल्याला त्यांचा काय अडचण असेल तर ती दूर करण्याचं माध्यम आपल्याला ह्यातून तयार होतं. त्याचबरोबर ज्या लाडक्या बहिणींचं आहे, शेतकऱ्यांचं अनुदान आहे, लाडक्या बहिणीचं अनुदान आहे आणि इतर काय अनुदान असेल तर शासनाच्या निर्णयाप्रमाणे KYC करणं हे जरुरी पडतं, तर तेही आम्ही KYC करायचं पण आम्ही तिथं डिपार्टमेंट ठेवलेलं आहे. त्याचबरोबर आता जी निवडणूक येणार आहे शिक्षकांची, पदवीधर शिक्षकांची पण नोंदणी आम्ही इथं ठेवलेली आहे. त्यामुळे मी सर्व जनतेला आव्हान करेन की काय अडचणी असतील तर तिथं गडरमध्ये आपण या. त्यामुळे शासन प्रशासन इथं बरोबर आहे, सगळे डॉक्टर सगळे बरोबर आहेत, आपल्या अडचणी दूर करायला बसलेले आहेत. आमचे सगळे कार्यकर्ते उपस्थित आहेत. इथं बापू आलेत, निरंजन आलेत, संदीप आले, आतेकर आले, जाधव आलेले आहेत, आमचे तोडकर आलेले आहेत, आमचे काका लांबडे आलेले आहेत, आम्ही सर्वजण आम्ही सगळे ह्या ह्या प्रक्रियेमध्ये आम्ही आहोत. त्यामुळे कुठल्याही नागरिकाला काय अडचण आली तर त्यांनी इथं संपर्क केला तर निश्चित त्यांची अडचण दूर करण्याचा प्रयत्न आम्ही इथं करत आहोत. त्यामुळं कुठेही अफवेला बळी न पडता काय आहे, कुठला आहे, काय आहे, पण निश्चितच माता बहिणीसाठी हे आरोग्य शिबिर चांगलं उपयोग ठरेल असं मला वाटतं आणि त्या निमित्तानं ह्या आरोग्य शिबिराच्या निमित्तानं मी सगळ्यांना शुभेच्छा देतो.
Bureau report, SBN Marathi, Miraj.